आग से नाता नारी से रिश्ता, काहे मन समझ ना पाहे, हे गाणं तुम्ही ऐकलं असेलच. आणि हीच अवस्था आता इराणची झाली आहे. एक देखण्या, आत्मविश्वासपूर्ण आणि अत्यंत हुशार महिलेच्या हनी ट्रॅपमध्ये अडकून इराणनं अक्षरशः स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. आणि या सुंदरीचं नाव आहे Catherine Pérez Sheked. मूळची फ्रेंच वंशाची असलेली कॅथरीननं धर्मबदलाचा देखावा करत इस्लाम स्वीकारला, इराणमध्ये प्रवेश केला. तिच्या सौंदर्यानं, आत्मविश्वासानं ती इतकी प्रभावी ठरली की एका वर्षात ती इराणच्या काही वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांच्या घरात तिचा सहज वावर सुरू झाला. आणि त्याच निमित्तानं घरातील माहिती, फोटो, ठिकाणं आणि हालचालींचा गुप्त डेटा हा सगळा गोळा करून ती थेट मोसादला पाठवू लागली. कॅथरीननं हनी ट्रॅपचाही अत्यंत कौशल्यानं वापर केला. तिच्या या गुप्त कामगिरीचा परिणाम म्हणजे 12-13 जून 2025च्या रात्री इस्रायलनं इराणवर चढवलेला हल्ला, ज्यात 8 वरिष्ठ अधिकारी, 7 अणुशास्त्रज्ञ आणि 3 टॉप कमांडर ठार झाले. हे सगळे तेच लोक होते ज्यांची माहिती कॅथरीननं मोसादला दिली होती. हल्ल्यानंतर इराणनं संशयाच्या आधारे तपास सुरू केला आणि काही अधिकाऱ्यांच्या घरातील फोटोतून, व्हिडिओमधून कॅथरीनचा चेहरा उघड झाला. कॅथरीनची चर्चा सध्या सोशल मीडियावर चांगलीच सुरू आहे.